तुम्ही कधी मॅगीमध्ये अंड टाकून पाहिले का हो? नसेल पाहिलं तर एकदा नक्कीच टाकून पहा. अप्रतिम असा चवीचा पदार्थ बनवून तयार होतो. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खाणारा हा पदार्थ बनवून तयार होतो. चला बघा, पॅनमध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अद्रक लसणाची आपल्याला 1 चमचा पेस्ट घालायची आहे. अद्रक लसणाची पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची. नंतर याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला बारीक चिरलेला एक कांदा. कांदा होता होईल तेवढा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवून बघा. लहान मुलं काय मोठे माणसं सुद्धा सगळे आवडीने खातील. नको नको म्हणणारे सुद्धा मागून मागून खातील एवढ्या चवीचा हा पदार्थ बनवून तयार होतो. नंतर आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. याने जो आपण पदार्थ बनवणार आहोत तर तो खूपच टेस्टी होणार आहे. नंतर आपल्याला बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा. आता सर्व जिन्नस आपल्याला बघा बारीक असे म्हणजे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये घालायची आहे एक शिमला मिरची, एकदम अशी बारीक कट केलेली शिमला मिरची घालायची, परतून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा लाल तिखट. नंतर घालायचं चवीनुसार मीठ. याच्यामध्ये तुम्हाला आणखी जर जास्तीच्या काही भाज्या ॲड करायच्या असतील ना तरी सुद्धा चालेल. याच्यामध्ये गाजर, वाटाणे जरी तुम्हाला घालायचे असतील ना तरी सुद्धा चालेल. आता इथं बघा सर्व भाज्या ह्या चांगल्या मऊ होईपर्यंत परतून घ्यायच्या. नंतर याच्यामध्ये 2 कप पाणी घालायचं आहे. आता पाण्याला चांगली अशी दणदणीत अशी उकळी आली की काय करायचं, इकडे आपल्याला 2 मॅगीचे पॅकेट घ्यायचे आहेत. आता इथं एका मॅगीच्या पॅकेटचा आपल्याला बारीक असा भुगा करून घ्यायचा आहे आणि एक पॅकेट आपल्याला त्याचा अजिबात भुगा करायचा नाही. आता हे कशामुळे नाही करायचं मी ते तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता इथं बघा एक पॅकेटचा भुगा करून घेतलेला आहे आणि एक अख्खं ठेवलेला आहे. आता इथं बघा पाण्याला उकळी आलेली आहे आणि ज्या मॅगीचा आपण भुगा केलेला नाही त्या पॅकेटचा, तर ते अगोदर आपल्याला या पॅनमध्ये सोडायचं आणि वरतून ज्याचा भुगा केलेला आहे तर ते वरतून सोडायचं. आता 1-2 मिनिट आपल्याला हे असं शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची आहे. आता इथं बघा याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अंड. आता इथं बघा मी 3 वाट्यांमध्ये 3 अंडे फोडून ठेवलेले होते. आता ते अंडे आपल्याला या मॅगीवरून असे घालायचे आहेत. आतापर्यंत मी तुम्हाला सांगितलं नव्हतं की आज आपण कुठला पदार्थ बनवणार आहोत, तर मी आज तुम्हाला अंडा मॅगी बनवून दाखवणार आहे. आता बघा, या अंड्यावरून थोडंसं आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि नंतर 5-6 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा काय मस्त अशी चमचमीत अशी इथं आपली अंडा मॅगी बनवून तयार झालेली आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत नक्कीच आवडीने खातील आणि तुमचं नक्कीच कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढ्या म्हणजे चवीची ही अप्रतिम अशी ही अंडा मॅगी लागते. एकदा नक्कीच बनवून खा आणि बाकीच्यांना पण खाऊ घाला. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्ही माझ्या रेसिपी कुठून पाहतात, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहतात मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुमची अंडा मॅगी कशी झाली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बघा, वरतून आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि चमचमीत अशी इथं आपली अंडा मॅगी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने बनवून खा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि अगदी सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.